आज दिनांक 8/8/2024 रोजी सायंकाळी 4:45 वाजेच्या सुमारास आलोसे श्री अनिल चुडामन महाजन, सेवानिवृत्त मुख्य अग्निशमन अधिकारी, महानगरपालिका नाशिक यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने धडक कारवाई केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की आलोसे श्री अनिल चुडामन महाजन, सेवानिवृत्त मुख्य अग्निशमन अधिकारी, महानगरपालिका नाशिक यांनी अग्निशमन महानगरपालिका येथे कार्यरत असताना दिनांक 22/10/1986 ते दिनांक 31/5/2018 दरम्यान सेवा कालावधीत कायदेशीर उत्पन्नापेक्षा 1,31,42,869 रुपये कायदेशीर उत्पन्नापेक्षा 42% एवढी अपसंपदा केल्याचं प्रथमदर्शनी निष्पन्न झाल्याने तसेच सदर अपसंपदा संपादित करणे कामी आरोपी श्रीमती निशा अनिल महाजन, खासगी इसम यांनी प्रोत्साहन दिले म्हणून त्यांच्या दोघांविरुद्ध मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिक शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 230/2024 भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988चे सन 2018 सुधारणापूर्वीचे कलम 13(1)(e) व 12 प्रमाणे आज दिनांक 8 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4:45 वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधीक्षक शर्मिष्ठा वालवलकर, श्री माधव रेड्डी अप्पर पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्र नाशिक, स्वप्नील राजपूत साहेब वाचक पोलीस निरीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्र यांच्या पथकाने ही कामगिरी केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास श्री अनिल बडगुजर पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक हे करीत आहे. AB न्यूजसाठी प्रतिनिधी विकी पवार, नाशिक.